बरं का, तळागाळाचा कार्यकर्ता जो आहे, सामान्य माणूस आहे, ज्यांचा अजितदादांशी अनेक कारणांना संबंध आला, त्यांना बसलेला धक्का हा महत्त्वाचा आहे. अशा वेळेला राजकीय चर्चा करणं पुढले पंधरा दिवस, किमान पंधरा वीस दिवस हे सर्वस्वी अमानुष आहे. आणि हे सगळे विषय त्यांच्या पक्षातले आहेत, पक्षांतर्गत आहेत. आणि अशा पक्षांतर्गत विषयावरती या क्षणी आम्ही बोलणं हे योग्य नाही किंवा त्यांच्या कुटुंबाच्या संदर्भात काही निर्णय असतील त्याच्यावरती आम्ही मत व्यक्त करणं हे योग्य नाही. कारण आपण पाहिलं असेल काल कुटुंब पूर्णपणे कोलमडून पडलेलं आपण पाहिलं असेल. त्या पवार कुटुंबातला प्रत्येक घटक त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आणि हुंदके होते. राजकारणाचा विचार करायला आता कोणाकडे वेळ आहे? स्थिरस्थावर झाल्याशिवाय सगळं कोणी बोलणार नाही या विषयावर. आणि तुम्ही असे प्रश्न विचारून त्या विषयाला फाटे फोडू नका. हम्म.
सुनेत्रा पवार यांनी नेतृत्व स्वीकारावं असं आमदार नाही त्याचे आमदार आमदारांनी.
आता मी काय बोललो? आता मी आता मी कोणत्या विषयावर बोललो की या विषयावरती आता बोलणं हे अमानुष आहे. जर कोणी हा विषय काढला असेल तर ते माणुसकी शून्य लोक आहेत. मग त्यांच्या पक्षातले मंत्री असतील किंवा आमदार असतील, त्या बाईने आपला पती गमावलेला आहे, कुटुंबाने एक कर्ता पुरुष गमावलेला आहे, तिच्या डोळ्यामध्ये अजून अश्रूच्या धारा वाहत आहेत. अशा वेळेला तुम्ही कोणी नेतृत्व करावं ह्याच्यावरती आता पत्ते आणि डाव खेळत असाल तर ते अमानुष आहे. म्हणजे त्याच्यावरती मी बोलणार नाही. आता
नाही, पण राऊत साहेब, काल तुम्ही एक मागणी केली की जो अपघात झाला त्याची सखोल चौकशी करण्यात यावी.
मी दोन मागण्या केल्या, त्या अराजकीय आहेत, त्या अराजकीय आहेत. ज्या पद्धतीनं D G C A, director general of civil एव्हिएशनच्या under ही सगळी विमानांचं काम असतं, पायलट्स, मेंटेनन्स, वैधता अवैधता अशा अनेक गोष्टी असतात, त्याच्यावरती डी जी सी एचं नियंत्रण असतं. आणि गेल्या काही काळामध्ये अशा अनेक विमानांच्या अपघातामध्ये प्रमुख लोकांचं निधन झालेलं आहे. काही कमर्शियल फ्लाईट्स कोसळले, अहमदाबादला एअर इंडियाचं फ्लाईट कोसळलं, तीनशेच्या आसपास लोकांचा मृत्यू झाला. त्यात ते गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं निधन झालं, कुटुंबाच्या कुटुंब जळून खाक झाली. अशा वेळेला तुम्ही फक्त असा एखादा अपघात झाल्यावर एखादा अपघात झाल्यावर चौकशी कर करण्याची घोषणा करतात, त्या चौकशीचं पुढे काय होतं? बारामती एअरपोर्टला रडार नव्हतं अशी माझी माहिती आहे, एटीसी नव्हतं, कोणतीही यंत्रणा नव्हती, एक एअर स्ट्रीप होती आणि विमानं उतरत होती व्ही I पींची. हे जर खरं असेल तर त्याला जबाबदार डी जी सी आहे. एटीसीची यंत्रणा नाही, रडारची यंत्रणा नाही, खाली बारामतीच्या विमानतळावर पुरेसा स्टाफ नाही आणि त्या विमानतळावरती अनेक महत्त्वाचे लोक उतरत आहेत, अगदी गौतम अदानीपासून ते अजितदादा पवार आणि शरद पवार साहेबांपर्यंत. मग अशा अपघाताला जबाबदार कोण? मग अशा अपघातांची सगळ्यात चौकशी होणं गरजेचं आहे ना. आम्ही महाराष्ट्राचा एक महत्त्वाचा माणूस त्यात गमावलेला आहे, अजित पवारांसारखा. याची जबाबदारी डीजीसीएला घ्यावी लागेल. अशा प्रकारचे एअरस्ट्रीप किंवा विमानतळं तुम्ही चालू कशी देता? वैमानिक आकाशामध्ये घिरट्या मारत होता विमान घेऊन आणि त्याला उतरण्याची संधी मिळत नव्हती आणि तरी त्याने विमान लँड केलं. त्याच्या त्याला कोणी संदेश दिलाय का लँड करा म्हणून? व्हिजिबिलिटी नाही म्हणतायत, एटीसीची यंत्रणा नाही आहे तिकडे, पहा ना जाऊन तुम्ही, एटीसीची यंत्रणा नाही, रडार व्यवस्था नाही. ज्या ज्या गोष्टी विमान संचलनासाठी आवश्यक असतात त्या बारामती विमानतळावर नसतील किंवा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अन्य विमानतळावर नसतील तर डीजीसीए काय करताय? हा प्रश्न उपस्थित कोणाच्या मनात का होऊ नये? व्हायलाच पाहिजे ना.
आणखी एक मागणी केली तुम्ही, म्हणाल दोन मागण्या केल्या.
राऊतसाहेब राऊतसाहेब अजितदादांच्या बद्दलच्या आठवणी अनेक नेत्यांनी मांडल्या. त्यातली एक महत्वाची आठवण पुण्यातील स्थानिक नेते अंकुश काकडे यांनी व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की त्यांना अजितदादांनी सांगितलं होतं की आपण शरद पवारांच्या जवळच्या आहात, आपण श्रीनिवास पाटील, विठ्ठल अशी व्यक्ती, तर तुम्ही शरद पवार साहेबांना सांगा की दोन्ही राष्ट्रवादींचं एकत्रीकरण व्हायला पाहिजे.
आणि हा विषय या विषयावरती बरोबर आहे, मी मगाशी म्हणालो की या विषयावरती आत्ता चर्चा करणे योग्य नाही.
ही अजितदादांची इच्छा होती. शरद पवारांनी त्याला प्रतिसाद न दिला.
आत्ता याला काही काळ जावा लागेल. या अनेक विषयात माझ्याकडे सुद्धा माहिती आहे आणि मी याच्यावरती भाष्य केलेलं आहे यापूर्वी. माननीय शरद पवार साहेबांशी सुद्धा किंवा सुप्रियाताईंशी याच्यावरती आमची अनेकदा चर्चा झालेली आहे, पण आत्ता त्याच्यावरती चर्चा करण्याची ही वेळ नाही. वेळ द्यावा लागेल, थांबावं लागेल. राजकारण कोणासाठी थांबत नाही जर खरं असलं तरी झालेला आघात हा असह्य आहे.
राऊतसाहेब, तुम्ही तुम्ही म्हणालात की दोन मागण्या केल्या, त्यातली एक मागणी तुम्ही अपघाताच्या चौकशीची सांगितली, दुसरी मागणी तुमची काय?
दुसरी मागणी अशी आहे की अजितदादा पवार यांना भारतीय जनता पक्षाकडून, नेत्यांकडून, सगळ्यात ते सर्वपक्षीय सर्वमान्य नेते होते, श्रद्धांजली वाहिली जाते. अजित पवारांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पान पान जाहिराती दिल्या, एका दुसऱ्या पक्षानं, सरकारनं नाही तर भाजपनं, हे कौतुकास्पद आहे की आपल्या एका आघाडीतल्या सहकार्यासाठी अशा प्रकारे श्रद्धांजली वाहणं महाराष्ट्रभरात हे कौतुकास्पद आहे. पण याच भारतीय जनता पक्षानं दादांवरती सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप केला आणि त्यातलं काहीच ते सिद्ध करू शकले नाहीत. तो सगळा आरोप प्रधानमंत्र्यांनी केला, भाजपने केला, देवेंद्र फडणवीस यांनी केला. माझी अशी विनंती आहे, मी मागणी म्हणत, माझी विनंती आहे, दादांवर जर खरोखर आपलं प्रेम असेल भाजपचं, जे आपण जाहिराती दिल्या, तर दादांवरील जे आरोप आपण भाजपने केले, प्रधानमंत्र्यांनी केले, ते आरोप तुम्ही मागे घ्या, तीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. ही अराजकीय मागणी आहे, यात राजकारण नाही. हे आमचं दादांवरचं प्रेम आहे का? आम्ही सुद्धा तडफडलो की दादांवरती असे आरोप करून तुम्ही काय मिळवलं? बरं, असे आरोप ते भुजबळांवरती केले, भुजबळ निर्दोष सुटले. प्रफुल्ल पटेलवरती केले, आमच्या पटेलांवर केले, ते निर्दोष सुटले. सगळ्यांवरती आरोप करून निर्दोष सुटले. आमच्यावरती आरोप केले, आम्ही तुरुंगात गेलो. उद्या भविष्यामध्ये कोर्ट आम्हालाही सोडेल. पण अजितदादा आपल्यात नाहीये. नुसता श्रद्धांजली आणि जयंत्यांच्या वेळेला श्रद्धांजली वाहू नका. त्यांच्यावर जे तुम्ही आरोप केले होते सत्तर हजार कोटी खळबळजनक आरोप प्रधानमंत्र्यांनी केला, देवेंद्रजींनी केला, ते आरोप तुम्ही आता विनाअट मागे घेतले पाहिजेत की आरोप खोटे होते. तीच अजितदादांना खरी श्रद्धांजली ठरेल. यात मी काही चुकीचं बोलत नाही, यात राजकारण नाही.
पण केस कोर्ट
कसलं कोर्ट बिर्ट, कुठली केस आहे कोर्टामध्ये,
प्रत्येक वेळेस फडणवीसांना हा प्रश्न विचारला गेला या
कुठली केस आहे कोर्टामध्ये सांगा ना, मागे घ्या, सरकारने टाकली असेल ना. आरोपच खोटा आहे, त्यांच्यावरचे आरोप खोटे असल्यामुळेच तुम्ही त्यांना मिनिस्ट्रीमध्ये, कॅबिनेटमध्ये घेतलं ना. त्यांच्यावरचे आरोप हे बकवास, खोटे, बनावट असल्यामुळेच त्यांना तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळात घेऊन माझे जवळचा मित्र, सहकारी, खंदा सहकारी वगैरे आता जे म्हणताय ते कशा करता मग? किंवा प्रधानमंत्र्यांनी श्रद्धांजली वाहिली, उत्कृष्ट प्रशासक, हा पारदर्शक राजकारणी वगैरे वगैरे, आणि गृहमंत्र्यांना खास सरकारतर्फे पाठवलं ना त्यांना श्रद्धांजली व्हायला, किंवा भाजपचे अध्यक्ष आले नितीन नबीन, याचा अर्थ ते निर्दोष आहेत म्हणून तुम्ही आलात. मग अशा निर्दोष व्यक्तीवरती केलेले आरोप मागे घेणं ही त्यांना खरी श्रद्धांजली आहे.
त्यासोबत चंद्रपूर
सर, सुषमा अंधारे म्हणतायत की
बोला,
नाही राऊत साहेब, एक
चंद्रपूरच्या तीन काँग्रेसच्या तीन नगरसेवकांचा अपहरणाचा प्रयत्न हा सह्याद्री आपल्या समृद्धी हायवेवर झालेला पाहायला मिळतो.
पाहिलं मी
त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली गेली. हे चंद्रपूरचं राजकारण आणि ते
चंद्रपूरचं कशाला, महाराष्ट्राचंच राजकारण या पद्धतीने चाललेलं आहे. अद्याप मुंबईचा महापौर निवडला जात नाहीये.
का निवडला जात नाही? तारखा पुढे पुढे जात आहेत. आता अजितदादांच्या जाण्याच्या निमित्तानं काही करतायत की दादा गेले, अमुक गेले, हे सगळं बकवास आहे. ह्यांच्यामध्ये अजून मतभिन्नता आहे. समित्यांचं वाटपाची चर्चा अडकलेली आहे. कोणी कोणत्या समित्या घ्याव्यात बरं का, त्याच्यावरून त्यांच्यामध्ये एकमत होत नाही, म्हणून ते महापौर पदाची निवडणूक पुढे ढकलतायत. लक्षात घ्या, हे असं राजकारण आहे महाराष्ट्रामध्ये. निवडणूक घ्या ना महापौर पदाची. नगरसेवक निवडून आलेले आहेत, त्यांना सभागृहात येऊ द्या, त्यांचा कार्यकाळ सुरू होऊ द्या. पण तुम्ही अजूनही थांबलेला आहात, कारण तुम भाजपा आणि शिंदे गटामध्ये महापालिकेतले सत्तेचं वाटप हे अडकून पडलेलं आहे.
राऊत साहेब, एक विषय, मुखपत्र सामनामध्ये जी बातमी आहे ज्यात असं म्हटलं आहे की या विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशनात नवा कायदा आणण्याच्या हालचाली सुरू आहेत, ज्यात विरोधी पक्षनेतेपदासाठी आमदारांची संख्या निश्चित केली जाईल.
नाही, बातमी आली आहे की.
बघा, हे शिवसेनेला किंवा विरोधी पक्षांना विरोधी पक्षनेतेपद मिळू नये यासाठी चाललेले हे डावपेच आहे. अत्यंत घृणास्पद असं एक कृत्य आहे. ही विरोधकांना विरोधी पक्षनेतेपद, ज्याला कॅबिनेट दर्जा असतो, विधान परिषदेत सुद्धा मिळू द्यायचं नाही आणि विधानसभेत मिळू, याला हलकटपणा म्हणतात. आणि या हलकटपणामध्ये जे सामील झालेले आहेत ते महाराष्ट्राची बदनामी करतायत लोकशाहीच्या दृष्टीनं. देवेंद्र फडणवीस असतील, पण ते अर्थात मोदींचे चेले आहेत किंवा अमित शहांचे चेले आहेत, त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार तुम्ही? ज्या स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यामध्ये ज्या सरकारनं विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि मल्लिका मल्लिकार्जुन खरगे यांना मागच्या रांगेत नेऊन बसवलं, त्यांच्याकडून तुम्ही विरोधी पक्षाचा सन्मान राहील ही काय अपेक्षा करताय?
सर, एक सर्वेक्षण सर्वेक्षण झालंय.
महाराष्ट्रात पण तेच होत आहे. चला, thank you. नाही, क्या हिंदी में क्या आपका?
सर, एक चंद्रपूरमध्ये आपला पक्ष कोणासोबत असणार?
सर सर एक और आपने जो है सवाल उठाया है, क्या कहेंगे?
कारण काँग्रेसही काँग्रेसही दावा करतंय की आम्ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत संपर्क साधतोय. जोरगेवार असं म्हणतायत की ठाकरे.